फक्त मराठी, फक्त मराठी.
पांडो, तो इंजिन चालू कर. बाई बाई, वाळू टाकत राहा.
Hello, Bhada police station.
Mumbai police. दो डेड बॉडीज मिली है.
हॅलो.
हॅलो.
मुंबईला दोन डेड बॉडीज मिळाल्या आहेत, त्यात एक तुमच्या मुलीची आहे, येऊन घेऊन जा.
हॅलो.
मुंबईला दोन डेड बॉडीज मिळाल्या आहेत, त्यात एक तुमच्या भावाची आहे, येऊन घेऊन जा.
आपके गांव का नाम?
मासुर्डी. राम राम मंडळी. आज आपल्या गावाच्या दृष्टीनं अतिशय आनंदाचा दिवस आहे की आपल्या गावातल्या शाळेचा 10वीचा निकाल हा 100% लागलेला आहे. त्यात दोन विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी 93%च्या वर मार्क मिळून महाराष्ट्रामध्ये आपल्या गावाचं नाव रोशन केलेलं आहे. त्यात एक विद्यार्थी आहे आणि एक विद्यार्थिनी आहे. विद्यार्थिनीनं 95% गुण मिळवून जिल्ह्यामध्ये दुसरा क्रमांक प्राप्त केलेला आहे. तिचं नाव आहे दिव्या देशमुख.
मी आमदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी दिव्या देशमुख हिचा सत्कार करावा.
धन्यवाद. धन्यवाद.
तसंच गावातील एक विद्यार्थी की ज्यांनी
आजी, गणेश कुठं आहे?
गणेश आत आहे, पण का?
आजी, गावात आमदार साहेब आलेत आणि 10वी पास झालेल्या मुलांचा सत्कार करणार आहेत.
आमदार साहेब, मला सांगायला अतिशय आनंद होतो की आर्थिक परिस्थिती चांगली नसताना सुद्धा त्या विद्यार्थ्यानं दिवस रात्र अभ्यास करून बोर्डाच्या परीक्षेमध्ये 96% मार्क मिळवून जिल्ह्यामध्ये पहिला क्रमांक पटकावला आहे. आणि त्याचं नाव आहे गणेश राजाराम पवार. मी आमदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी गणेश पवार याचा सत्कार करावा. मी आमदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी चार शब्द बोलावे.
या गावातील बंधू आणि भगिनींनो आणि विद्यार्थी मित्रांनो, या गावातील गणेश यांनी जिल्ह्यात प्रथम येऊन मराठवाड्यात आपल्या गावचं नाव उज्ज्वल केलं आहे आणि सरपंच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी अत्यंत बिकट परिस्थितीतून एवढे चांगले शिक्षण घेतलं आहे, तरी शासनामार्फत त्याला शिष्यवृत्ती देऊन पुढील उच्च शिक्षणाचा खर्च हा माझ्या वतीने करण्यात येईल असे आश्वासन देऊन मी माझे चार शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा.
अहो, गणेशने तुमचं स्वप्न पूर्ण केलं. तो 10वी पास झाला. तुमचं स्वप्न होतं की गणेशने डॉक्टर व्हावं. तुम्ही आज इथे असता तर तुम्हाला खूप आनंद झाला असता. <laughs>
अगं तू आपल्या सोबतच आहे, तो पाहतोय समजा.
हो आजी, खरंच त्यांचा आशीर्वाद नेहमी आपल्या पाठीशी राहील.
झाला सत्कार? मला माहिती होतं हा आपलं नाव मोठं करणारच.
केलं ना नाव मोठं. 40% मार्क घेऊन नाक कापलं गावासमोर. आणि तो चहावाल्याचा भाऊ 96% मार्क घेऊन जिल्ह्यात पहिला आला. आणि ह्या कार्ट्याला चांगली शिकवणी लावून सुद्धा फक्त 40%च मार्क घेतले.
आई,
अहो मग काय झालं? मला माहिती आहे ना तो कॉलेजमध्ये चांगले मार्क मिळवणार. माझा विश्वास आहे त्याच्यावर.
थोबाड फोडीन याच्या पुढे जर याचा लाड केला तर. तुझ्या लाडामुळे तर हा बिघडलाय. आणि हो, कॉलेजमध्ये आता तरी दिवे लावा आणि बापाचं नाव जरा वरती आणा.
जाऊ दे रे.
नजर काढा ग माझ्या नातवाची.
तुझ्या आजीला एवढं बरं कळतं हं? काही चांगलं झालं की नातू कोणाचा आणि काही वाईट झालं तर पोरगा कुणाचा.
काय झालं तर नातू माझाच आहे, कळलं?
हो.
आज तरी त्याच्या आवडीचं जेवण बनवू.
हो.
राहुल, गणेशला कसली तरी टपरी टाकून दे.
अगं आजी, काहीतरी काय बोलतेस? त्याने इतके गुण मिळवले ते काय काम करण्यासाठी नाही. त्याला मी शिकवणार, त्याला लागणारी प्रत्येक वस्तू मी आणून देईन. काही झालं तरी मी त्याला शिकवणार आणि बाबाचं स्वप्न पूर्ण करणार.
हो, पण त्याच्या शिक्षणाचा खर्च?
अगं आजी, त्याची काळजी तू नको करूस. मी अजून मेहनत करीन, पण त्याला मी शिकवणार. त्याला लागेल ती प्रत्येक वस्तू त्याला आणून देईन. आणि सरकारनं पण शिष्यवृत्ती दिली आहे त्याला.
हो गणेश, तू कॉलेजात जाणार, डॉक्टर होणार.
अगं आजी, डॉक्टर नाही डॉक्टर.
तेच ते.
नातू डॉक्टर होणार आहे आणि आजीला साधं डॉक्टरही म्हणता येत नाही. <laughs> खरंच आज खूपच आनंदाचा दिवस आहे. देवाच्या कृपेने सारं काही चांगलं झालंय. राहुल, गणेश, आपण आधी आरती करून घेऊ.
हो.
हा.
मी नैवेद्य घेऊन येते.
हो.
काय झालं?
बाबा, माझी काजल नावाची मैत्रीण या वर्षापासून माझ्यासोबत नाहीये.
का?
अहो, तिच्या बाबांची बदली झाली ना, म्हणून ती मला सोडून गेली.
एवढंच ना? अगं कॉलेजमध्ये नवीन मैत्रिणी होतील तुझ्या.
पण बाबा, आम्ही लहानपणापासून एकत्र होतो आणि ती माझी जीवलग मैत्रीण होती.
दिव्या, आयुष्यात सगळ्या गोष्टी शेवटपर्यंत साथ देत नाहीत. काही गोष्टी आपोआप निघून जातात, तर काही गोष्टी आपल्याला सोडाव्या लागतात.
म्हणजे?
कळेल तुला, तुला कळेल, वेळ आहे अजून. आपण पहिल्यांदा तुझ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊ, त्यानंतर या विषयावर चर्चा करू. कळलं?
पण बाबा सांगा ना.
ते बघ, ते बघ, ते बघ, तुझं कॉलेज आहे ना, तुझं कॉलेज आलं, बघ बघ.
म्हणजे काय?
अरे बाबा, नाही मिळणार ॲडमिशन तुला. एकदा सांगितलेलं तुला कळत नाही का?
पण साहेब, माझ्या भावाला तर 96% मार्क मिळालेत.
मग मी काय करू? मला पण कॉलेज चालवायचं आहे.
नमस्कार.
ॲडमिशनसाठी तुला काही ना काही द्यावं लागेल.
साहेब, पण सरकारनं तर शिष्यवृत्ती जाहीर केली माझ्या भावाला.
मग असंच जर मी फुकट ॲडमिशन देत बसलो, मला तर कॉलेज बंद करावं लागेल.
बघा ना साहेब, काहीतरी करा.
नाही, काय नाही होऊ शकत. तू जाऊ शकतो.
अरे राहुल, काय रे?
नमस्कार.
ॲडमिशन मिळाली?
नाही सरपंच साहेब, नाही मिळाले ॲडमिशन.
का?
डोनेशन देण्यासाठी आमच्याकडे पैसे नाही आहेत, त्यामुळे मला वाटतं की नाही मिळणार गणेशला ॲडमिशन. सरकारनं शिष्यवृत्ती देऊन देखील त्याचा काहीच फायदा झाला नाही.
या त्या माझ्या मागोमाग चल ग.
नमस्कार सरपंच साहेब, या ना, या बसा.
नमस्कार.
फोन केला असता तर मी स्वतः आलो असतो.
फोनवर बोललो असतो तर आपली गाठभेट कशी काय झाली असती?
अरे तुम्ही परत कशाला आलात रे? तुम्हाला बाहेर जायला सांगितलं होतं ना, परत कशाला आलात तिकडे?
एक मिनिट सर, मी त्यांना बोलवलंय. काय तुमच्यासारख्यांनीच जर त्यांच्याशी असं वागायचं ठरवलं, त्यांनी जायचं कुठं? तुम्ही पैसे मागितले म्हणजे त्यांच्याकडे? अहो, यांना गव्हर्नमेंटची शिष्यवृत्ती मिळाली, त्यांच्याकडे तुम्ही पैसे मागता?
माफ करा सरपंच साहेब, परत असं होणार नाही. यावेळेस माफ करा. या दोघांचं ॲडमिशन आजच करून घेतो. नमस्कार.
आणि काय ना सर, आजकाल मीडियासुद्धा असल्याच गोष्टींच्या शोधात असते, लक्षात ठेवा.
दोन चहा दे रे.
गणेश, अरे तुझा पहिला दिवस आहे कॉलेजचा, अजून तू इथंच आहेस?
हम्म? दादा, कॉलेजला अजून खूप वेळ आहे.
कॉलेजला जायची तयारी करायला पाहिजे तू.
अरे तुला मदत होईल म्हणून थांबलोय.
मी करेन इथलं सगळं व्यवस्थित काम.
थांबून दे ना थोडा वेळ, तुलाच मदत होईल.
नाही नाही नाही, तुझं बघ, तू लवकर निघ, घरी जा आणि कॉलेजची तयारी कर.
सगळ्यांनी सुट्टे पैसे काढायचे, आधीच सांगून ठेवतोय, भांडण तंटा करायचा नाही. हे आता सांगतोय, सगळ्यांनी सुट्टे पैसे काढायचे. हा आणा सुट्टे पैसे काढा. चला, कोण कोण आहे? हा ए अरे घमघमाट कोण आहे रे? हा वास कुठून येतोय? मावशे, ही कोंबड्याची पाटी कोणाची आहे?
माझी आहे.
अरे ही एसटी आहे, एसटी, बैलगाडी नाही.
पाटीचं काय वजन व्हायला लागलंय व्हय? ही सरकारी गाडी आहे.
ए मावशे, तुला कसं सांगू, ही कोंबड्यांची एसटी नाही.
काय?
माणसाची आहे, माणसाची. सारखा तिकडं. बोला, कुठं जायचं?
औसा. औसा.
औसा.
हा, औसा.
हा, औसाची तिकीट काढती भर दिवसा. तिकीट घ्या, पैसे द्या आणि बोलताना औसान ठेवा.
हा धरा. हा हा, ठेवते ठेवते.
ए सुट्टे पैसे काढायचे रे, वासलेच येतोय.
अरे असला कसला कंडक्टर आहे ही, सारखा पिसाळ्यासारखा करायला लागला आज.
काय नाही रे, बायको सोबत भांडून आला असेल.
ताई माई अक्का मामा मावशी तात्या सरका बाजूला हो, बाजूला सर. आईला हे पोट आहे की ढेरपोट आहे? काय तिकीट काढायचे? काढा काढा तिकीट काढा. औसा काढा.
औसा औसा
आता मागची पण देतो, काढणार का तुम्ही? आणा इकडे. ढेरपोटे, माझ्यावर भरोसा नाही काय मामा? हसायचं नाही. हा चला, ए तिकीट काढा. ए हिरो, कुठे जायचंय? हा
PNC college.
PNC college? म्हणजे कॉलेजची टोळी सुरू झाली वाटतं. तिथे आईबापाला सांगता आम्ही कॉलेजला जातोय, आणि इथं कॉलेजच्या नावावर इकडे येईन आणि तिकडे येईन. काय रे?
ओ साहेब, आम्ही तसले पोरा नाही.
ए सुकलेल्या चिकूसारखा चेहरा तुझा, काय तर म्हणतो आम्ही तसली बरं नाहीत. अरे असे सांगणारे माझ्या एसटी खालून 100 पोरं गेलेत. म्हणजे माझ्या एसटी मधून 100 पोरं गेलेत. कुठं जायचं बोला?
PNC college.
आज आपल्या कॉलेजचा पहिला दिवस. मी सर्वांचं स्वागत करतो आणि सर्वप्रथम आपण एकमेकांची ओळख करून घेऊया.
अरे देवा, आज कॉलेजचा पहिला दिवस, नक्कीच उशीर झालाय मला. आता सर मला काय बोलतील?
माझं नाव ढोक पल्लवी रामराव.
फ्रॉम
समदर्गा.
किती वाजले?
थोडा उशीर झालाय.
जा. नेक्स्ट.
मी Pimpre Priya Umesh.
Sir please may I come in sir?
इतका वेळ?
I am sorry sir.
पहिल्याच दिवशी एवढा उशीर?
Sorry sir, sorry.
Okay, जा बस. बस. यू, तू सांग.
गणेश.
गणेश, मागे पुढे कोणी आहेत की नाहीत?
आहे ना, चायवाला.
शांताराम.
चायवाला.
ए, तू शांत बसतोस का जरा? चहावाला असला म्हणून काय झालं? गणेश, तू पूर्ण नाव सांग तुझं.
गणेश राजाराम पवार.
गणेश राजाराम पवार, तो तूच ना जो जिल्ह्यामध्ये प्रथम आलेला?
हां.
बघा, चहावाला असला म्हणून काय झालं? चहावाला असून देखील 96% गुण मिळवले आणि एकेकाळी भारताचे पंतप्रधान देखील चहा विकत होते. नाहीतर बाकीचे नुसते मोठमोठी ओळख सांगतात पण करत काहीच नाही. गणेश, तू बस. तू उठ ग.
मी दिव्या प्रतापराव देशमुख.
काय रे, काय बघायला तू?
मी नाही बघितलं.
काय?
मी नाही बघितलं.
आता बघत होतास ना तू?
हो, मी बघितलं.
मग खोटं का बोललास तू?
मी बघितलं, पण तुला नाही.
मग कुणाला बघितलंस तू?
तिला.
तिला? तिची साईज बघ, तुझी साईज बघ.
तुला काय करायचंय? मला चालतंय.
मला बघितलं असतं तरी पण चाललं असतं.
तो जिल्ह्यामध्ये प्रथम आलेला गणेश पवार तो ह्यावेळी माझ्या वर्गात आहे.
अरे बापरे, सगळेच म्हातारे बसलेत, एक पण मॅडम नाही.
हुशार आणि मेहनती देखील आहे.
एक वर्ष कसं निघणार देव जाणे.
तुमच्या वर्गात एकूण किती विद्यार्थी आहेत?
किरण येत आहेत.
म्हणजे आणखीन एक म्हातारा येणार. हं? आता यांना काय झालं, इतके का टापटीप होत आहेत?
Good morning.
Good morning.
ही जर मिळाली तर काय मजा येईल ना.
तुम्ही काही म्हणालात?
मी नाही, मी हे हां हां राज, माझं नाव आहे राज.
ओके, हाय.
हाय.
कॉलेजमध्ये नवीन दिसताय.
हो, पहिलाच दिवस आहे माझा आजचा.
Welcome.
Thank you.
तुमच्यासोबत काम करायला नक्कीच मजा येईल.
हो, मला पण खूप मजा येईल.
अरे गणेश, कसा आहेस हा?
मी चांगला आहे दादा.
अरे गावागावात हवा चालू आहे, सगळीकडे एकच विषय, गणेशला 96% मार्क, 96% मार्क. आता तर थेट कॉलेजमध्ये. हा गणेश, हे माझ्याकडून तुला भेट.
हां. Thanks दादा.
आणि हे माझं कार्ड. आणि कधी अडचण आली ना तुला तर भावाला सांग, अगदी बिंदास कळव. आणि मुंबईला आहे आपल्याकडे.
अरे बाबा, ह्याच्या कशाला नादाला लागलायस? तुला कॉलेजला जायला उशीर होईल, जा तू. त्याचं काय खरंय, तू जा कॉलेजला.
काय रे, एवढं सांगतो तू मुंबईला असतो म्हणून.